मागे येतो एक सेकंड, थोडं मागे येतं का? मागे मागे. जय श्रीराम.
गडबड करतील ना. हा.
एक सेकंड, थोडे थोडे.
हा.
आज तुमचे मित्र माजी आमदार अतुल बेनके यांचा वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त काय भरभरून शुभेच्छा?
आज आमचे सर्वांचे सहकारी मित्र आणि आमचे नेते अतुल शेठ बेनके साहेब यांना त्यांच्या पुढील काळासाठी, आयुष्यासाठी आरोग्यदायी, आनंददायी आयुष्य जावं, त्याचप्रमाणे त्यांच्या मनातील ज्या ज्या इच्छा असतील त्या त्या पूर्ण व्हाव्यात अशी मी देवाकडे प्रार्थना करतो. आमच्या सर्व मित्र परिवाराच्या तर्फे त्यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा.
राजकीय काय शुभेच्छा?
हा, त्यांच्या मनातील ज्या ज्या इच्छा आहेत त्या त्या पूर्ण व्हाव्यात ही त्यांनी
राजकीय काय शुभेच्छा? मित्रासाठी तुमच्या मनात काय इच्छा आहे?
सांगितलं ना मी त्यांना, सांगितलं ना, भावी वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा.
तुमचा पाठिंबा.
आपल्या सगळ्यांचे आवडतं नेतृत्व, आज आमच्या सगळ्या बहिणींचा एक आधारस्तंभ म्हटलं तर हरकत नाही, अशा या उत्तुंग व्यक्तिमत्वाचा आज वाढदिवस आणि आज या वाढदिवसानिमित्त मी तमाम जनतेच्या वतीने, बुट्टे पाटील परिवाराच्या वतीने, सह्याद्री महिला प्रतिष्ठानच्या वतीने तसंच सावरगाव गटाच्या वतीने दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देते आणि दादांच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्यात. तुम्ही म्हटले इच्छा काय असती, खरं तर इच्छा ही देवाच्या कानात सांगायची असते, कारण ती लोकांमध्ये सांगितलं तो पूर्ण होत नाही. त्याच्यामुळे ज्यांनी त्यांनी आपल्या इच्छा त्यांच्या कानात सांगितलेल्या आहेत.
तुम्ही सावरगाव गटाच्या वतीने शुभेच्छा दिल्या.
त्याच्यामुळे दादांना पुन्हा एकदा, कारण त्या गटामध्ये फिरत असतो आपण म्हणून दिल्यात.
हो ताई.
Happy birthday.
Thank you.
Madam, काय शुभेच्छा?
आज जुन्नर तालुक्याचे लोकप्रिय माजी युवा आमदार सन्माननीय अतुलदादा बेनके यांचा वाढदिवसानिमित्त आम्ही प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. मी गावची प्रतिनिधी या नात्याने समस्त अनेक ग्रामस्थांच्या वतीने, त्याचप्रमाणे आणे पाठरवासियांच्या वतीने दादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. त्यांना उदंड आणि निरोगी दीर्घ आयुष्य लाभो ही रंगनाथ स्वामीचरणी प्रार्थना करते. त्याचप्रमाणे या वाढदिवसाच्या निमित्ताने मी माझ्या मनातील इच्छा व्यक्त करते. जे या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या आम जनतेच्या मनात आहे तेच आमच्या लाडक्या बहिणींच्या ध्यानात आहे. येत्या 2029ला आमचा लाडका भाऊ तालुक्याचा आमदार झाल्याशिवाय राहणार नाही, याची मी अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करते. दादांना परत एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.